नमस्कार मित्रांनो, I S अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण R R B group D दोन हजार वीस जी एक्झाम आपली आता येत आहे त्याच्यासाठी काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे ते आज आपण बघणार आहोत. हे पॉईंट्स आपण सामान्य विज्ञानच्या पर्स्पेक्टिव्हने आपण तयार केले आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या पुस्तकामधून आपण ते घेतले आहेत. चला तर आता स्टार्ट करूया. जे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आपण याच्या आधीच्या सिरीजमध्ये काही एक्सप्लेन केले आहेत, आताच्या सिरीजमध्ये आपण काही कव्हरअप करणार आहोत. चला तर बघा, सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो आहे की खूप काम केल्याने माणूस थकतो. ओके, खूप काम केल्याने माणूस थकतो. तर याचे कारण काय असते की आपल्या शरीरात लॅक्टिक आम्ल तयार होते. ओके, तर बघा, जेव्हा आपण खूप जास्त रनिंग करतो किंवा खूप जास्त धावतो, पळतो, जे काही क्रिया करतो, तर याच्यामध्ये एक आम्ल तयार होतं आपल्या पायामध्ये, ज्याला आपण म्हणतो पायाला गोळे येणे किंवा बाकीच्या काही गोष्टी आपल्याला होतात, जसं की हात दुखणे, पाय दुखणे. हे का होतं की आपल्या शरीरामध्ये लॅक्टिक आम्ल तयार होते आणि हे लॅक्टिक आम्ल लवकर ॲब्झॉर्ब होत नाही आपल्या बॉडीमध्ये, त्याच्यामुळे आपल्या पायाला गोळे येतात किंवा बाकीचं शरीर आपल्याला थका, अ, थकावट आपल्याला, अ, म्हणजे जाणीव होते. ओके, तर याचं रिझन आहे लॅक्टिक आम्ल. नेक्स्ट जो सेकंड पॉइंट आहे बघा, इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये कार्बनच्या शिसे, ज्याला आपण म्हणतो लीड, ओके, आणि हिरा या दोन रूपांशिवाय अजून एकाचा शोध लावण्यात आला, त्याला फुलेरिन असं म्हणतात. ओके, बघा, फुलेरिन हे एक मटेरियल आहे, हे लाईक कार्बन सारखं एक मटेरियल आहे, याचं स्ट्रक्चर फुटबॉल सारखं असतं. ओके, आणि हे कार्बनचाच टाईप आहे. बघा, कार्बनचे दोन टाईप असतं, एक शिसे असतं ज्याला आपण लीड म्हणतो आणि एक दुसरं असतं हिरा. ओके, आणि याचा तिसरा जो टाईप आहे तो शोधण्यात आला होता, तो आहे फुलेरिन. लक्षात ठेवा, फुलेरिन हा एक टाईप कार्बनचाच आहे. पुढचा आहे की चौसष्ट टक्के लोखंड आणि छत्तीस टक्के निकेल वापरून तयार केलेल्या मिश्र धातूला इन्वार असे म्हणतात. ओके, लक्षात ठेवा काय आहे, लोखंड चौसष्ट टक्के आणि छत्तीस टक्के निकेल. तर आता बघा, इन्वार हा कुठे वापरतो आपण, तर इन्वारचा वापर मोस्टली होतो की, अ, जे आपले मेजरिंग इन्स्ट्रुमेंट म्हणता येईल तुम्हाला. ओके, मेजरिंग स्टँडर्ड म्हणजे एक काही म्हणजे एक मीटरची एक पट्टी बनवून ठेवलेली असते आणि ह्या पट्टीला आपण रेफरन्स म्हणून समजत असतो. बघा, इन्वारचं जे वैशिष्ट्य जे आहे की याचं कोएफिशियंट ऑफ एक्सपान्शन म्हणजे याला हीट केल्यानंतर म्हणजे याला तापवल्यानंतर याची लेंथ वाढते. ओके, कोणत्याही मेटलला किंवा कोणत्याही धातूला तापवल्यानंतर त्याची लेंथ वाढते. तर इन्वारमध्ये हे जे एक्सपान्शन होतं किंवा ही जी लेंथ वाढते ही खूप कमी वाढते. ओके, तर ह्या, ह्या त्याच्या प्रॉपर्टीमुळे आपण इन्वारला यूज करतो की मेजरिंग इन्स्ट्रुमेंटचे जे स्टँडर्ड गेज असतात ते बनवण्यासाठी, किंवा याला काही वॉचेसमध्ये यूज करतात आणि टेम्परेचर सेन्सिटिव्ह मटेरियल म्हणूनही याला यूज करतात. ओके, तर याचा वापरही लक्षात ठेवा. आणि इन्वार कसं बनतं की चौसष्ट टक्के लोखंड आणि छत्तीस टक्के निकेल.
पुढचा बघा पॉइंट की सोन्याचा खरेपणा ओळखण्यासाठी सोन्याचा तुकडा आम्लराज द्रवात बुडवून कसोटी दगडावर घासतात. हे द्रव हायड्रोक्लोरिक आम्ल व नायट्रिक आम्लापासून बनवलेलं असते. हे लक्षात ठेवा, जे आम्लराज असतं ते आम्लराज कशापासून बनवतात, हे बनवतात हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि सेकंड असतं हे सायट्रिक ॲसिड. ओके, म्हणजे कोणतं एच सी एल ज्याला आपण हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणतो आणि दुसरं असतं नायट्रिक ॲसिड म्हणजे त्याला आपण H N O three. Okay, हे दोन ॲसिड वापरून आपण आम्लराज बनवतो. या गोष्टी लक्षात ठेवा, या मोस्टली एक्झाममध्ये विचारल्या जातात. पुढचं बघा की कृत्रिम रीतीने तयार केलेल्या चामड्याला रेक्झिन असं म्हणतात. बघा बहुधा तुम्ही हे नाव ऐकलं असेल की रेक्झिन. रेक्झिन जे असतं ते एक टाईपचं चा जे चामडं असतं ते त्याला रेक्झिन असं म्हणतात आणि ते बनवतात आपण ते सेल्युलोज पासून बनवितात. लक्षात ठेवा, रेक्झिन मोस्टली जोड्या लावामध्ये हे विचारू शकतात की रेक्झिन रेक्झिन जे असतं ते कसं काय काय कशापासून बनवतात, रेक्झिन हे बनवतात सेल्युलोज पासून. ओके, सेल्युलोज पासून बनवतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढचं आहे की पहिल्या महायुद्धात विषारी गॅस म्हणून ज्या तेलासारख्या वायूचा उपयोग केला गेला त्याचे नाव मस्टर्ड गॅस. बघा हे तुम्ही समजा काही डॉक्युमेंटरी बघितली असेल की पहिला महायुद्ध जे फर्स्ट वर्ल्ड वॉर झालं होतं की त्याच्यामध्ये जो गॅस वापरला गेला होता तो होता मस्टर्ड गॅस होता, जे खूप साऱ्या लोकांचे त्याच्यामुळे प्राण गेले होते. ओके, हा एक विषारी गॅस आहे, लक्षात ठेवा, मस्टर्ड गॅस. पुढचा आहे बर्फ आणि मीठ यांच्या योग्य मिश्रणाच्या साहाय्याने तापमान मायनस तेवीस डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी करता येते. बघा तुम्ही समजा हे बघितलं असेल की जे आईस्क्रीमवाले असतात किंवा जेथे खूप थंड गोष्टी साठवल्या जातात त्या ठिकाणी जिथे फ्रीज नसेल ते लोक काय करतात की बर्फ आणि मीठ या दोघांचं मिश्रण करतात. ओके, आणि हे बर्फ आणि मीठ, बर्फ बघा बर्फ किती डिग्री सेल्सिअस, शून्य डिग्री सेल्सिअसला याचं बर्फात रूपांतर होतं पाण्याचं. तर आणि याच्यामध्ये समजा आपण मीठ टाकलं तर ह्या दोघांचं टेम्परेचर हे जातं minus twenty three degree Celsius. पण हे बर्फ आणि मीठ यांचं आपण समजा मिश्रण केलं तर लक्षात ठेवा हे मिश्रण असतं द्रव स्थितीत असतं, म्हणजे लिक्विड स्टेटमध्ये असतं, हे स्थायू स्थितीत नसतं. तर त्याच्यामुळे त्याचं टेम्परेचर जातं minus twenty three degree Celsius. हे खूप महत्त्वाचं आहे. मायनस ट्वेंटी थ्री डिग्री सेल्सिअसपर्यंत बर्फाचं टेम्परेचर नेण्यासाठी आपण काय करतो, त्यामध्ये मीठ मिक्स करतो. पुढचं आहे पॉलिजल. ही पृथ्वीवरील सर्वात हानिकारक वस्तू मानली जाते. पॉलिजल लक्षात ठेवा, ही पृथ्वीवरील सर्वात हानिकारक वस्तू मानली जाते. साधे पाणी केसासारख्या सूक्ष्म आकाराच्या नलिकेतून पाठवून ते तयार करतात. बघा याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंट एवढंच आहे, पॉलिजल काय असतं की एक केसासारख्या सूक्ष्म आकाराच्या नलिकेतून साधे पाणी पाठवतात आणि ते पॉलिजल बनवतात. आता ह्या पॉलिजलचं वैशिष्ट्य काय असतं की मायनस चाळीस डिग्री सेल्सिअसला ते गोठतं. आपलं पाणी किती डिग्री सेल्सिअसला गोठतं ते असतं शून्य डिग्री सेल्सिअस, आणि उकळतं कितीला, ते उकळतं शंभर डिग्री सेल्सिअसला, बरोबर. तर हे पॉलिजल असतं हे मायनस चाळीस डिग्री सेल्सिअसला गोठतंय आणि तर पाचशे डिग्री सेल्सिअसला हे उकळतं. उत्कलनांक आहे त्याचा पाचशे डिग्री सेल्सिअस. तर एवढा डिफरन्स त्याच्यामध्ये येतो.
आता पुढचं बघा की चिंच, चिंच जे असतं त्याच्यामध्ये असं टार्टारिक ॲसिड असतं किंवा टार्टारिक आम्ल असतं आणि लिंबामध्ये असतं सायट्रिक आम्ल किंवा सायट्रिक ॲसिड. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. नेक्स्ट, गंधकाबरोबर रबर तापवण्याच्या क्रियेला बघा, रबर रबराचं व्हल्कनायझेशन आपण करतो. रबर जेव्हा मेल्ट करतो आपण तेव्हा त्या प्रक्रियेला आपण म्हणतो व्हल्कनायझेशन. आणि या व्हल्कनायझेशनच्या प्रोसेसमध्ये आपण वापरतो गंधक. गंधकलाच आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो आपण सल्फर म्हणतो. ओके, याला लक्षात ठेवा, आपण गंधकालाच आपण म्हणतो सल्फर. आणि सल्फर बरोबर जर रबर तापवलं तर याला या क्रियेला आपण म्हणतो व्हल्कनायझेशन. पिवळा फॉस्फरसच्या पाण्यातील द्रावणांक चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे तर ज्वलनांक तीस डिग्री सेल्सिअस आहे. बघा, पिवळा फॉस्फरस लक्षात ठेवा, जो फॉस्फरस होता तुम्ही थॉमस अल्वा एडिसन यांचं आपल्याला एक चॅप्टर होता बघा शाळेमध्ये मराठीच्या पुस्तकामध्ये, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की जर फॉस्फरस हा जमिनीवर पडला तर काय होतं की आग लागते. ओके, आग का लागते? कारण आपलं नॉर्मल टेम्परेचर असतं पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत असतं नॉर्मली, आणि हे पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअसला याचा ज्वलनांक असल्यामुळं हा समजा जमिनीवरती सांडला तर तेथे आग लागते. ओके, तर याचा द्रावणांक लक्षात ठेवा, जर पाण्यात याला द्रावणीय व्हायचं असेल तर चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसचं पाणी जर असेल तर तो इझिली त्याच्यामध्ये विरघळतो. पुढचं आहे, दोन द्रवण मिश्रणाचे भाग भागशः ऊर्ध्वपतन करण्यासाठी त्याच्या उत्कलन बिंदूमध्ये किमान वीस डिग्री सेल्सिअसचा फरक असावा लागतो. ओके, लोणारी कोळशाच्या अंगी कार्बनी पदार्थ व वायू शोषून घेण्याची क्षमता असल्यामुळे तो रसायनाच्या शुद्धीकरणासाठी वापरतात. बघा, रसायनाच्या शुद्धीकरणासाठी कोणता वापरतात? लोणारी कोळसा. आणि तो काय करतो लक्षात ठेवा, तो कार्बनी पदार्थ ज्याच्यामध्ये कार्बन कंटेंट आहे ते, आणि सेकंडली ज्या त्याच्यामध्ये काही वायू असतील, ओके, तर ते वायू सगळं काय करतो, तो ॲब्झॉर्ब करून घेतो. लोणारी कोळसा याच्यासाठी वापरतात आणि तो त्याच्यामुळे काय होतं, रसायन जे शुद्धीकरण होतं ते त्याच्यामध्ये ते मोस्टली लोणारी कोळसाच वापरतात. पुढचं आहे, कोणत्याही इंधनाची क्षमता उष्ण उष्णता देण्याच्या त्याच्यात समाविष्ट असलेल्या कार्बनच्या अणूच्या संख्येवर अवलंबून असते. ही लक्षात ठेवा, कोणत्याही इंधनाची क्षमता ही कशावर अवलंबून असते, त्याच्यामध्ये किती कार्बनचे अणू आहे त्याच्यावरती त्याची उष्णता देण्याची क्षमता अवलंबून असते. म्हणजे लाकडामध्ये किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये जर कार्बन असेल तरच ती गोष्ट उष्णता देऊ शकते, जर कार्बन नसेल, कार्बन कंटेंट नसेल तर ती उष्णता देऊ शकत नाही. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढचं आहे, सामान्यतः दगडी कोळसा म्हणून ओळखला जाणारा कोळसा म्हणजे बिट्युमिनस. ओके, लक्षात ठेवा, आपलं दगडी कोळसा असतो त्याचे चार वेगवेगळे टाइप्स असतात, त्याचे नाव लक्षात ठेवा, अँथ्रासाइट, बिट्युमिनस, then बाकीचे जे काही टाइप्स आहेत ते लक्षात ठेवा. सगळ्यात चांगला कोळसा जो दगडी कोळसामधला मानला मानला जातो तो असतो अँथ्रासाइट. ओके, हा टॉप लेवलचा कोळसा असतो ज्याच्यामध्ये मला वाटतं काहीतरी नाईन्टी ऑर नाईन्टी एट पर्सेंटच्या अबोव कार्बन असतं. आणि बाकीचा जो दुसरा कोळसा आहे जो दगडी कोळसा आपण म्हणून वापरतो दुसरीकडे तो असतो बिट्युमिनस. ओके, हा सेकंड टाईपचा कोळसा आहे. पुढचा आहे की कोल गॅस हे मिथेन हायड्रोजन आणि कार्बन मोनॉक्साईड ह्या वायूंचे मिश्रण आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला कोल गॅस विचारतात तर सगळ्यात पहिले याच्यामध्ये असतं एच टू म्हणजे हायड्रोजन, त्याच्यानंतर याच्यामध्ये असतं पुढचं असतं कार्बन मोनॉक्साईड म्हणजे सी ओ. ओके, ह्या दोघांचे मिश्रण आणि प्लस सी एच फोर म्हणजे मिथेन, ह्या गोष्टी असतात याच्यामध्ये. या सगळ्यांचं मिश्रण झालं तर आपल्याला काय भेटतं तर कोल गॅस भेटतं. लक्षात ठेवा, मिथेन, कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन हे सगळं मिळून आपल्याला भेटतं कोल गॅस. कोल गॅस या तिघांचं मिश्रण आहे. पुढचं आहे पेट्रोलियमच्या प्रभावी ऊर्ध्वपतनातून ब्युटेन हे वायुरूपी इंधन मिळते आणि ते सिलेंडर भरून सिलेंडरमध्ये भरून घरोघरी पाठवले जाते. बघा, आपल्या घरी जे आपण L P G cylinder use करतो, एल पी जीचा लॉंग फॉर्म असतो liquefied petroleum gas. Okay, liquefied petroleum gas. आता या पेट्रोलियम गॅसमध्ये मोस्टली जे असतं तो असतो ब्युटेन. ओके, ब्युटेन आणि आयसोब्युटेन असतं. आयसो हां ब्युटेन ब्युटेन मोस्टली त्याच्यामध्ये वापरतात. आणि हे ब्युटेन जे आपण बनवतो ते बनवतोय पेट्रोलियमच्या प्रभाजी ऊर्ध्वपतनातून. ही प्रोसेस पण लक्षात ठेवा, प्रभाजी ऊर्ध्वपतन या प्रोसेसमधून आपण ब्युटेन हे मिळवतो आणि ब्युटेन हे असं वायुरूपी. मग याला प्रेशराईज करून आपण काय करतो की याच्यावरती प्रेशर वाढवतो आणि त्याला करतो लिक्विड फॉर्मॅटमध्ये करतो. ओके, लिक्विडमध्ये कन्वर्ट करतो आणि लिक्विडमध्ये कन्वर्ट करून तो आपण गॅस सिलेंडरमध्ये टाकतो. ओके, आणि ह्या गॅस सिलेंडरमध्ये फुल प्रेशरमध्ये असल्यामुळे तो आपल्या लिक्विडमध्ये असतो सिलेंडरमध्ये. पण जेव्हा आपण तो प्रेशर रिलीज करतो म्हणजे जो नॉब ओपन करतो तेव्हा ते परत होतं गॅसेस फॉर्ममध्ये. ओके, आता पुढचं बघा की ज्वलनशील ज्या तापमानाला पेट घेतो त्या तापमानाचा तापमानाला पदार्थाचा ज्वलनांक. ओके, सिम्पलचं आहे की कोणत्याही पदार्थाचा ज्वलनांक म्हणजे काय की ज्या पदार्थाला जे सॉरी ज्या तापमाना तापमानाला एखादा पदार्थ पेट घेतो, समजा हा पदार्थ लक्षात ठेवा की ह्या तापमानाला या पदार्थाने पेट घेतला तर याला आपण म्हणूया की हा त्याचा ज्वलनांक आहे. एक केस कन्सिडर करा की हा लाकडाचा तुकडा आहे. ओके, हा लाकडाचा तुकडा आपण पेटवला, पेटवतोय आपण याला आग लावतोय, खालून आग लावतोय की एक टेम्परेचर पर्यंत गेल्यानंतर हा लाकडाचा तुकडा पेटायला लागेल. ओके, आणि आपण नोट डाऊन केलं की तो टेम्परेचर काहीतरी एटी डिग्री सेल्सिअस आलाय. ऐंशी डिग्री सेल्सिअसचं टेम्परेचर गेलं तर हा लाकडाचा तुकडा पेट घेतला तर याला आपल्याला काय म्हणता येईल की ऐंशी डिग्री सेल्सिअस हा लाकडाचा ज्वलनांक आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे कन्सेप्ट कोणते आहे की उत्कलनांक काय असतं की ज्या टेम्परेचरला एखादं द्रव रूप जे काही असेल ते उकळायला लागतं त्याला आपण म्हणतो उत्कलनांक. गोठणांक म्हणजे काय की ज्या टेम्परेचरला एखादा द्रव पदार्थ गोठतो त्याला आपण म्हणतो गोठणांक. ओके, या पद्धतीने दोन तीन कन्सेप्ट आहेत ते लक्षात ठेवा. नेक्स्ट, कापूरपासून ज्योत मिळते परंतु कोळशापासून मिळत नाही कारण कापूर हा बाष्पनशील पदार्थ आहे. बघा, आता इथं सांगितलंय की जो कापूर आहे, कापूरला आपण जाळलं की एक, एक कापूरचा एक तुकडा आपण असा जाळला की इथे आपल्याला या टाईपमध्ये एक ज्योत मिळते. ओके, पण कोळसा जाळल्यानंतर आपल्याला त्यातून काही अशी या प्रकारची ज्योत मिळत नाही, तर हा पूर्णच्या पूर्ण लाल होतो. ओके, तर याचा रिझन काय आहे की कापूर जेव्हा जाळतो तर सगळ्यात पहिले कापूर हा स्थायू रूप आहे. ओके, तर हा स्थायू रूपचं कशामध्ये रूपांतर होतं, हा वायू रूपमध्ये, म्हणजे याची बाष्प निघते. ओके, जे आपल्याला वास येते ते, आणि ही बाष्प जी असते ही बाष्प ज्वलनशील असते आणि त्याच्यामुळे या ज्वलनशील बाष्प ही पेट घेते आणि ते वरती याप्रमाणे आपल्याला एक ज्योत क्रिएट होते. तर लक्षात ठेवा, हा कशामुळे होते, ही ज्योत कशामुळे बनते, तर कापूर हा बाष्पनशील आहे, कोळसा, कोळसा हा बाष्पनशील नाही, हे लक्षात ठेवा. चला आता पुढचं बघूया आपण. पुढचा पॉइंट आहे, पिवळा फॉस्फरसचा पाण्यात ठेवलेला तुकडा कोरडा केला की तो क्षणात पेट घेतो, यात उत्स्फूर्त ज्वलन असं म्हणतात. बघा मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आता आपण लिक्विड फॉस्फरस बघत होतो. आता बघा फॉस्फरसचा हा समजा सॉलिड ब्लॉक असेल, ओके, आणि हा सॉलिड ब्लॉक लक्षात ठेवा, हा काय करतात की हा पाण्यात ठेवतात, हा मोस्टली नॉर्मल टेम्परेचरला ठेवत नाही, असं एक पाण्याचं बीकर असतं आणि ह्या बीकरमध्ये हा ठेवतात. हा समजा तुम्ही पाण्यातून बाहेर काढला, ओके, या पद्धतीने बाहेर काढला आणि याला तुम्ही कोरडा केला, पुसून घेतला चांगल्या पद्धतीने, तर तो थोड्या वेळातच जळायला स्टार्ट होतो. याचं रिझन काय आहे की फॉस्फरसचा ज्वलनांक आहे तो आहे चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस, म्हणजे चाळीस ते चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे. जर ह्या टेम्परेचरला बघा, महाराष्ट्रात हे टेम्परेचर इझिली पोहोचतं, समजा हा टेम्परेचरला आपलं, अ, आपण ह्या टेम्परेचरला फॉस्फरस बाहेर काढून ठेवला तर हा पूर्णच्या पूर्ण तुकडा हा जळायला लागतो. आणि ह्या प्रोसेसला काय म्हणतो आपण, ह्या प्रोसेसला म्हणतो उत्स्फूर्त ज-, ज-, ज्वलन. उत्स्फूर्त म्हणजे स्वतःहून तो ज-, अ, ज्वलन व्हायला स्टार्ट होतं, याला आपण म्हणतो उत्स्फूर्त ज्वलन. पुढचा पॉईंट बघूया, इथिलीन ब्रोमाइड या वायूचा उपयोग फळं पिकवण्या, ब-, बघा फळे पिकवण्यासाठी जो वायू वापरतात तो लक्षात ठेवा इथिलीन ब्रोमाइड. ओके, याच्यामध्ये ब्रोमाइड आहे आणि इथिलीन आहे, या दोन गोष्टी लक्षात ठेवा. इथिलीन ब्रोमाइड हा फळे पिकवण्यासाठी वापरतात. पुढचा आहे, वस्तूवर क्रोमियमचे विद्युत विलेपन करतात, त्याला क्रोमियम प्लेटिंग म्हणतात. बघा तुम्ही बहुधा तुम्ही समजा, अ, कोणत्या भांड्याच्या दुकानामध्ये गेले असाल तर तिथे स्टीलच्या ज्या वस्तू असतात त्या खूप चकाकणाऱ्या दिसतात. ओके, एखादी रॅक असू द्या किंवा काही गोष्टी असू द्या किंवा, अ, काही सोफा सेट असतात की जेथे क्रोमियम प्लेट म्हणजे स्टीलचे काही रॉड असतात ते खूप चकाकून दिसतात. ओके, मोस्टली ते असतात, अ, जे एम एस स्टील म्हणतो आपण त्याचे असतात, बट ते आपल्याला क्रोमियम प्लेट म्हणजे त्याच्यावरती एक प्लेटिंग केलेली असते स्टील सारखे, ते खूप चकाकणारे दिसतात, त्याला आपण म्हणतो क्रोमियम प्लेटिंग. ओके, आणि हे क्रोम प्लेटिंग हे काय असतं, विद्युत विलेपन करतो आपण कोणत्याही वस्तूवर क्रोमियमचे, क्रोमियम प्लेटिंग येते, हे लक्षात ठेवा, क्रोम प्लेटिंग करतो आपण विद्युत विलेपनाने. पुढचं आहे, दूध अति तापवल्यामुळे जळून कार्बनमध्ये रूपांतरित होते, त्याला करपणे म्हणतात.
हा एक्सपिरियन्स प्रत्येकाला आला असेल की खूप जास्त दूध तापवलं, दूध अति तापवल्यानंतर बघा कधी कधी तर करपण्याचा किंवा आपण ज्याला म्हणतो दूध जळण्याचा आपल्याला टेस्ट लागते दुधामध्ये किंवा चहामध्ये कधी कधी जळण्याची टेस्ट येते. ते असं की दूध करपतं आणि हे करपतं कशामुळं, जेव्हा दूध खूप जास्त तापवतो तर त्याच्यामुळे त्याचे जळून ते कार्बनमध्ये रूपांतर होते आणि समजा तिथं कार्बन रेडी झालं, कार्बन तयार झालं तर त्याला करपणे म्हणतो आणि ते जळल्यासारखं आपल्याला दुधाची चव लागते. ही चव बहुधा तुम्ही घेतलीच असेल, ही चव असते जळाल्यासारखी, जळाल्यासारखीच चहामध्ये किंवा दुधामध्ये ती टेस्ट लागते. पुढचे, समईवर वाटी धरून काजळी मिळवतात. ही काजळी म्हणजेच कार्बन मूलद्रव्याचे बारीक कण असते. बघा समई किंवा कोणतीही जे आपण <clears throat> दिवा लावतो त्याच्यावरती तुम्ही वाटी धरली किंवा त्याच्यावरती कोणताही तुम्ही साधा पेपरही धरला तर त्याच्यावरती काळे काळे काळ्या कलरचे पार्टिकल्स जमा होतात. ओके, हे जे पार्टिकल्स असतात ते काय असतात, ते असं कार्बन असतं आणि कार्बनचे हे बारीक कण असतात, लक्षात ठेवा. बटाट्याच्या कापावर आयोडीनचे दोन थेंब टाकले असता काप निळसर होतात, कारण बटाट्यातील पिष्टमय पदार्थावर आयोडीनची क्रिया होते. हे लक्षात ठेवा. फक्त बटाट्यामध्ये मोस्टली काय असतं, पिष्टमय पदार्थ. पिष्टमय पदार्थ म्हणजे काय, ज्याला आपण स्टार्च म्हणतो. ओके, हे स्टार्च हे बटाट्यामध्ये असतात आणि ह्या स्टार्चवरती समजा आपण आयोडीन टाकलं तर ते निळ्या कलरचं होतं. ओके, तिथं निळसर कलर येतो. हा निळसर कलर कशामुळे येतो की आयोडीनची त्याच्यावरती क्रिया होते. पुढचं आहे की अग्निशामक नळकांडीमध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल व सोड्याचे द्रावण भरलेले असते. ओके, अग्निशामक नळकांडी म्हणजे काही ठिकाणी समजा आग लागल्यानंतर लक्षात ठेवा, जेव्हा फवारतात तिथे पाण्याचा फवारा करतात किंवा हायड्रोक्लोरिक ॲसिड प्लस आपल्याला खाण्याचा सोडा आपण जे म्हणतो ते फवारतात. याचं रिझन हेच आहे, जेव्हा हायड आपण खाण्याचा सोडा त्याच्यावरती फवारतो तर त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतं आणि ते त्याचं त्या आगीचा कॉन्टॅक्ट ते बाहेर काढतात. सेकंडली अजून एक गोष्ट यूज करतात बघा, समजा एखाद्या एखादी बिल्डिंग असेल किंवा एखादा मोठा गोडाऊन असेल त्याच्यामध्ये टॉपमध्ये म्हणजे त्याच्या छप्परवरती समजा आग लागली असेल तर तिथे मोस्टली एन एच थ्री म्हणजे ज्याला आपण म्हणतो अमोनिया, अमोनिया गॅस सोडतात. अमोनिया का गॅस का सोडतात त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, अमोनिया गॅस हा हवेपेक्षा हलका आहे. हलका असल्यामुळे हा काय होतो, हा वरती जातो. ओके, वरती जाऊन हवेत हा म्हणजे याच्या छप्परमध्ये जाणार आणि छप्परमध्ये जाऊन स्पेशली यांचा पर्पज एकच असतो की त्याच्या जी आग असते त्याचा हवेशी संपर्क तोडायचा. ओके, आणि हा हवेशी संपर्क इथे तोडला जातो. तर याच्यामध्ये लक्षात ठेवा महत्त्वाचे गॅस कोणते की जे अग्निशामकसाठी एन एच थ्री म्हणजे अमोनिया यूज करतो आपण, त्याच्यानंतर खाण्याचा सोडा यूज करतो, सोड्याचे द्रावण यूज करतो आणि हायड्रोक्लोरिक ॲसिडही काही ठिकाणी यूज करतात. पुढचं आहे की तेलाच्या साठ्याला आग लागली असता त्यावर पाणी न फवारता उत्तम फेस देणारी अपमार्जकाची द्रावणे वापरून आग विझवतात. बघा सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, अपमार्जक, अपमार्जकाचा अर्थ होतो डिटर्जंट. डिटर्जंट म्हणजे काय, जे आपण कोणताही सोडा किंवा कोणताही जे कपडे धुण्यासाठी आपण पावडर वापरतो त्याला आपण म्हणतो डिटर्जंट. तर तेलाच्या साठ्याला म्हणजे एखाद्या ठिकाणी तेलाच्या ठिकाणी समजा आग लागली असेल तर तिथं पाणी टाकत नाही, पाण्याने ती आग विझवत नाही. पाण्याने आग का विझवत नाही लक्षात ठेवा कधी, की तेल हा पाण्यापेक्षा हलका आहे. जेव्हा तुम्ही समजा बघा हा तेलाचं एक द्रावण आहे, याच्यावरती तुम्ही पाणी टाकलं तर पाण्याचं पर्पज काय असतं, पाणी याच्यावरती एक लेअर बनवतं आणि ते कार्बन आपलं ऑक्सिजनचं सप्लाय थांबवतं आणि त्याच्यामुळं आग थांबते. पण तेल हे पाण्यापेक्षा हलकं असल्यामुळे जेव्हा तुम्ही पाणी टाकाल तेव्हा हे तेल हे तरंगून वरती येणार, पाण्यावरती येणार आणि ही आग थांबणार नाही, तर आग ही वाढणार. जसं जसं पाणी पसरेल तसं तशी आग वाढणार. तर याच्यामुळे आपण काय करतो की जिथे तेलाच्या ठिकाणी तेलाच्या साठ्याला आग लागली असेल अशा ठिकाणी आपण अपमार्जक म्हणजे डिटर्जंट ज्याच्यामध्ये खूप चांगला फेस होतो असे डिटर्जंटचं पाणी बनवतात आणि हे पाणी टाकतात. तर त्याच्यामुळे काय होतं, हे फेस हे तेलापेक्षा हलकं असतं. ओके, आणि हे तेलापेक्षा हलकं असल्यामुळे हे तेलावरती तरंगतं आणि ते क-, अ, ऑक्सिजनचा सप्लाय हा आगेसोबत तोडतं आणि त्याच्यामुळे ती आग थांबवली जाते. या पद्धतीने लक्षात ठेवा, थोडंसं हे टेक्निकल आहे, या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे, एक्झाममध्ये असेच फिरून क्वेश्चन विचारले जातात. आता पुढचं आहे निकेल आणि क्रोमियम यांच्या मिश्रणातून नायक्रोम. बघा नायक्रोम कसं बनवतात, नाय म्हणजे एन आय, नाय म्हणजे काय असं निकेल आणि क्रोम, क्रोम म्हणजे क्रोमियम, या दोघांचं मिश्रण आहे. पुढचं बघूया आता क्वेश्चन. पुढचं जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तांबे पितळेच्या भांड्यावर कथीलचा पातळ थर देतात, कारण अशा भांड्यात ठेवलेले पदार्थां-, पदार्थांचा मूळ धातूशी संपर्क न येता तो, अ, ते पदार्थ चांगले राहतात. बघा तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्यामध्ये जर कोणताही पदार्थ ठेवला तर त्या पाण्याची रिॲक्शन तांब्यासोबत होते आणि बाकीच्या पदार्थांच्याही रिॲक्शन ही तांब्यासोबत होते. तर याच्यामुळे काय होतं की पदार्थ लवकर खराब होतात. ओके, तर हे पदार्थ लवकर खराब न होऊ, होऊ न देता चांगले राहण्यासाठी आपण काय करतो, त्याच्यामध्ये कथील नावाचा एक धातू येतं, याचा पातळ थर देतात की जेणेकरून हे तांबे आणि पितळीचे भांडे असतात त्याच्यामध्ये जे खाण्याचे पदार्थ आपण ठेवतो त्यांचा संपर्क येत नाही. म्हणजे बघा काही भांडे, हा भांडा आहे, याच्यामध्ये बारीक एक खूप पातळ थर देतात कथिलाचा, जेणेकरून मध्ये जे काही आपण ठेवणार आहे त्यांचा संपर्क तांब्याच्या भांड्याशी येणार नाही. पुढचं आहे, पूर्वीच्या काळी नाणी व घंटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे कांस्य किंवा कासे हा मानवाने तयार केलेला पहिला संमिश्र आहे. बघा जे संमिश्र सगळ्यात पहिले माणस, अ, मानवाने बनवलं होतं, जेव्हा अश्मयुगानंतर बाकीचे युग स्टार्ट झाले त्याच्यानंतर शम-, जे संमिश्र फर्स्टली माणसाने बनवलेलं होतं तो होतं कांस्य. ओके, या कांस्याच्या काही मूर्ती पण आपल्याला सापडतात, काही उत्खननामध्ये आपल्याला या कांस्याच्या मूर्तीही सापडल्या आहेत. तर हे सगळ्यात पहिले आपण काय करायचो, याचे नाणी आणि घंटा तयार करण्यासाठी आपण कांस्य यूज करायचो.
जगातील एकूण काच उत्पादनापैकी ऐंशी टक्के काच ही सोडा लाईम असते. बघा, सोडा लाईम ही सगळ्यात नॉर्मल किंवा जनरल काच आहे जी सगळीकडे वापरली जाते आणि जगात टोटल उत्पन्नापैकी ऐंशी टक्के ही काच ही सोडा लाईमच असते. उच्च प्रतीच्या चिनी मातीच्या भांड्यांना बोन चायना म्हणतात. बघा, बोन चायना म्हणजे काय, जे काही चिनी मातीचे भांडे आपण बघतो, जे काही दिसायला खूप छान असतात, खूप चकाकी देणारे असतात, त्यांना आपण चायनीज भांडे किंवा चिनी मातीचे भांडे असं म्हणतो. त्याला आपण मोस्टली त्याचं नाव आहे बोन चायना. आणि त्याच्यासाठी आपण काय करतो, त्याच्यामध्ये केओलिनमध्ये कॅल्शियम फॉस्फेट, केओलिन म्हणजे माती आहे, मातीमध्ये कॅल्शियम फॉस्फेट मिसळून हे बनवतात. बघा मित्रांनो, या पद्धतीने आपण टोटल पन्नास पॉइंट्स बघितले आहे जे काही एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. बाकीचे काही व्हिडिओ एक्झामच्या दृष्टीने आता पुढे येतीलच, तसंच आपण बाकीच्या व्हिडिओही बघा जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होईल. आणि काही याच्यामध्ये शंका असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात. धन्यवाद.